Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चाहूल लागली आहे. येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या तयारीला राजकीय पक्ष लागले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणत्या शिवसेनेला मतदार पसंत देणार हे ठरणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना पक्ष मजबूत करत आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांना नाशिकमधून पुन्हा धक्का बसलाय. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर आणखी काही पदाधिकारी पक्ष सोडणार आहेत. हे पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. अकोले जिल्ह्यात काल झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक भाग प्रभावित झाले आहेत. या पावसामुळे अकोट शेगाव मार्ग बंद झालाय. लोहारा गावाजवळ असलेल्या उड्डाण पुलाचे काम गेल्या 2 वर्षांपासून सुरू आहे. पुलाच्या कामामुळे पर्यायी मार्ग या ठिकाणी तयार करण्यात आलाय. मात्र या मार्गाची वाहतूक मन नदीच्या पाण्यामुळे ठप्प झाली आहे. यामुळे सध्या अकोट मार्गे बुलढाणा जिल्ह्याचा संपर्क तुटलाय. परिणामी या मार्गावरील वाहतूक करणाऱ्या नागरिकांना अत्यंत मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. प्रशासनातर्फे याबाबत लवकरच उपाययोजना करण्यात येतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. 2024 मधील विधानसभा निवडणुकीपर्यंत राजकारणाने अनेक बदल पचवले आणि राजकारण स्थिरावले होते. आता हिंदी विरोधाच्या निमित्ताने दोन ठाकरे एकत्र येणार असल्याने राज्याचे राजकारण मोठी कूस बदलणार हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. या घडामोडी घडत असतानाच खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचलंय. मी वारंवार सांगतो की उद्धव ठाकरेही तेच सांगत आहेत. महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते करीन. त्या संदर्भात माझ्या मनात कोणताही अहंकार, इगो असा कोणताही व्हायरस नाही. कालच्या मोर्चाबाबतही त्यांनी समन्वयाची भूमिका घेतली. दोघांच्याही सोयीचे आहे, महाराष्ट्राच्या सोयीचे आहे. उद्धव आणि राज यांनी जी भूमिका मागितली होती त्या दोघांनीही मान्यता दिली. आषाढीमुळे 6 तारीख गैरसोयीची आहे ती त्यांनी मान्य केली आणि 5 तारीख जाहीर केली, अशी माहिती राऊतांनी आजच्या पत्रपरिषदेत दिली आहे. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मराठी भाषेसाठी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. ही माहिती घराघरात पोहोचण्याची रणनीती भाजपनेच तयार केली आहे. त्या प्रश्नावर बोलताना संदीप देशपांडे म्हणाले की मराठी माणूस दूध खोळा नाही. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा समृद्धीमुळे मिळाला आहे, कारण मराठी भाषेतील साहित्य समृद्ध आहे. मराठी भाषेचा मोठा इतिहास आहे, त्यामुळे हा दर्जा मिळाला आहे. कोणाला वाटत असेल मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन आपण उपकार केलेले आहेत, तर माझे त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दाखवा, असे संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
कोल्हापुरी चप्पलची फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात ओळख आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला कोल्हापुरी चप्पल वापरणारी माणसे भेटतील. पण आता प्राडा नावाच्या विदेशी फॅशन ब्रँडने कोल्हापुरी चप्पलचे हुबेहूब नक्कल करून ती स्वतःच्या नावाने बाजारात आणली आहे. या विरोधात युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी आवाज उठवलाय. प्राडा कंपनीने कोल्हापुरी चप्पलेचा उगम, इतिहास, कोल्हापूर भागातील कारागिरांचे कौशल्यपूर्ण कला किंवा भारतीय सांस्कृतिक मूल्यांचा उल्लेखही केलेला नाही. ही गोष्ट केवळ डिझाईन कॉपी नाही तर ही कोल्हापूरच्या समृद्ध वारशाची व शेकडो वर्षे हा वारसा जपणाऱ्या कारागिरांची फसवणूक आहे, असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलंय. राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी या कलेला व कारागिरांना राजाश्रय देऊन कोल्हापुरी चप्पल निर्मिती व्यवसायाला भरभराट मिळवून दिली. कोल्हापुरी चप्पल हे केवळ फॅशन स्टेटमेंट नसून शेकडो वर्षांची कारागिरी, कौशल्य, परंपरा आणि संस्कृतीचे प्रतीक आहे, असं संभाजीराजे छत्रपती यांनी लिहिलंय. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विदर्भासह पश्चिम विदर्भातील पाचही जिल्ह्यात पुढील 4 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रातर्फे विदर्भातल्या अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या पाचही जिल्ह्यांमध्ये येत्या 29 जूनपर्यंत विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज दिलाय. या कालावधीत वाऱ्यांचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास राहणार आहे. दरम्यान नागरिकांनी वीज, वारा व पावसापासून बचावासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा, झाडाखाली आसरा घेऊ नये. या काळात ड्रेनेज, सखल भाग, रस्त्यांचे अंडरपास किंवा जिथे पाणी साचतं अशा ठिकाणी जाणे टाळावे. पूर आलेल्या रस्त्यावरून अथवा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. तर शेतकऱ्यांनी आपले जनावरे झाडांना किंवा विजेच्या तारांना अर्थातच खांबाला बांधू नये, असं आवाहन प्रशासनाने केलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महासचिव दत्तात्रेय होसबाळे यांनी गुरुवारी काँग्रेसवर निशाणा साधला. 50 वर्षांपूर्वी देशात आणीबाणी लागू करण्यात आली, त्याविषयी माफी मागण्याची मागणी त्यांनी केली आहे. नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते बोलत होते. संविधानाच्या प्रस्तावनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द हटवण्याची वकील त्यांनी केली आहे. आणीबाणीच्या काळात हे दोन शब्द काँग्रेसने त्यावेळी घटनेत जोडले होते. वर्ष 1975 मध्ये आणीबाणीच्या आठवणींना उजाळा देत होसबाळे यांनी काँग्रेसवर जोरदार प्रहार केला. या काळात लोकांना जबरदस्ती तुरुंगात डांबले, त्यांना अत्यंत यातना देण्यात आल्याचंही ते म्हटले. न्यायपालिका आणि माध्यमांचे स्वातंत्र्य हिसकावून घेण्यात आले. आणीबाणीच्या काळात जबरदस्तीने लोकांची नसबंदी करण्यात आली. जो पक्ष हे करत होता तो आज संविधानाची प्रत हाती घेऊन फिरत असल्याचा निशाणाही त्यांनी साधलाय.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्या शनिवार दिनांक 28 जून रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून 28 जून रोजी दुपारी 12:45 MIET college परिसर हेलिपॅड शहापूर येथे हेलिकॉप्टरने त्यांचे आगमन होणार आहे. तेथून ते मोटारीने दुपारी 1 वाजता भंडारा शहरातील खामतलाव येथे पोहोचतील व जल पर्यटन प्रकल्पाची पाहणी करतील. त्यानंतर दुपारी 1:45 खात रोडवरील रेल्वे मैदान येथे आयोजित शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्याला उपस्थित राहून जाहीर सभेला ते संबोधित करतील. दरम्यान ते काय बोलणार याकडे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भंडारेकरांमध्ये उत्सुकता आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री महोदय दुपारी 3:15 परत पोलीस बंदोबस्त ताफ्यासह मोटारीने शहापूर येथील MIET हेलिपॅडकडे प्रयाण करून तेथून 3:45 हेलिकॉप्टरने ते नागपूरकडे प्रयाण करतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्याचा भंडारा दौरा लक्षात घेता भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक परिश्रम घेत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे हिंदी विरोधातील मोर्चात एकत्र येतील. 5 जुलै रोजी हा मोर्चा निघणार आहे. या विषयाची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. दोन ठाकरे एकत्र असल्याने अर्थातच राज्यात मोठी घडामोड घडणार याचीही नांदी आहे. राज्यातील राजकारण पुन्हा एकदा कूस बदलणार असल्याचा होरा राजकीय पंडित मांडत आहेत. त्यातच राऊतांनी दोन्ही ठाकरे मनाने एकत्र असल्याचा दावा केल्याने महाराष्ट्रातील राजकारण मोठी कूस बदलण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज संजय राऊत यांनी पत्रपरिषद घेतली आहे. त्यापूर्वी त्यांनी ट्विट करत दोन्ही ठाकरे एकत्र येणार असल्याचे सूतोवाच केले. तर पत्रपरिषदेत दोन्ही भाऊ मनाने एकत्र असल्याचा दावा केलाय. अनधिकृतपणे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एका व्यक्तीला अकोले सिटी कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. अकोले शहरातील गांधी जवाहरलाल बाग येथे एक संशयित इसम अग्निशस्त्र घेऊन फिरत असताना सिटी कोतवाली पोलिसांना गुप्त माहिती मिळाली आणि पोलिसांनी सापळा रचून अकराम खान, इलियास खान या आरोपींना अटक केली आहे. आरोपी हा संशयास्पद फिरताना दिसला. त्यावेळी पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेच्या मागील बाजूस पिस्तूल दिसून आली. पोलिसांनी आरोपीकडून एक पिस्तूल व 2 जिवंत काडतूस असा एकूण 20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. तर आरोपी हा कोणत्या उद्देशाने पिस्तूल घेऊन फिरत होता याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.